बातमी आहे कोल्हापूरमधून. सकल हिंदू समाजाकडून आता कोल्हापूर बंदची हाक देण्यात आलेली आहे. हिंदू विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आलेला आहे. सकल हिंदू समाजाकडून कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली आहे. हिंदू विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ बंद पुकारण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी हिंदू समाज हा एकवटणार आहे आणि या ठिकाणी या आंदोलनाला सुरुवात होईल. बंद पुकारण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी अमरसिंग पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. अमर, काय अधिकची माहिती?
नीलम, गेल्या काही दिवसापासून समाज माध्यमामध्ये वेगवेगळ्या विचित्र अशा हिंदूंच्या विटंबना करणाऱ्या पोस्ट टाकल्या जात आहेत. त्याचबरोबर गेल्या काही दिवसापूर्वीच कोल्हापूरमध्ये एका समाजानं मोर्चा काढून मोठं आंदोलन उभा करण्याचा इशारा दिला होता. या मोर्चामध्ये काही आक्षेपार्ह भाषणे झाली होती. त्या भाषणाचा उल्लेख करत बऱ्याच जणांनी त्या ज्या व्यक्तीनं भाषण असे विचित्र प्रकारे केलं होतं त्याला अद्दल घडवली आहे. परंतु या समाजाचं जास्त आता ओवापोव होत आहे, त्यामुळे या समाजाला अद्दल घडवावी यासाठी हा Kolhapur Bandh आहे. त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये शांतता सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनही सज्ज झाले आहे. त्यांनी सगळ्या बाजूला पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. कारण कोल्हापुरामध्ये जर शांतता सुव्यवस्था बिघडली तर सगळ्या राज्यामध्ये बिघडेल अशी अवस्था आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनही आता सतर्क झालंय. नीलम,
अमर, आता या बंदला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय त्या संदर्भात काय माहिती आहे?
10 वाजता छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व हिंदू बांधव जमणार आहेत. सकल हिंदू समाजाच्या वतीने आज बंदचं पुकारले आणि 10 वाजता येथे महाआरती होणार आहे. या महाआरतीला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर असतील, हिंदू समाजाचे उदय भोसले असतील, त्याचबरोबर सर्व हिंदू समाजाच्या संघटना, विश्व हिंदू परिषदेचे कुंदन पाटील असतील, सर्व या हिंदू सभेला आता येणार आहेत आणि महाआरती होऊन बंदचं आवाहन करणार आहेत. यामध्ये शाळा आणि कॉलेजही बंद करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्याप्रमाणे शाळा कॉलेजही बंद आहेत. नीलम.
धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.